नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी टॉक मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कपाशीच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि आपल्याला बघायला मिळते की साठ दिवसाच्या दरम्यान जवळपास आपला प्लॉट झालेला आहे. या प्लॉटवर आपल्याला थ्रिपचं खूप जास्त प्रमाणात अटॅक झालेला दिसतो. थ्रिपचा अटॅक झाल्यामुळे पानाचा रंग खालून हा लालसर आणि आकार हा वाटीसारखा झालेला दिसतो. जवळपास साठ दिवसाच्या दरम्यान कपाशी आल्यावर आपल्याला अटॅक झालेला दिसतोच. थ्रिप्स म्हणजे फुलकिडे, तर ते पानातला आणि फुलातला रस शोषून घेतात, त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नात खूप जास्त प्रमाणात घट झालेली दिसते. त्याच्यासाठी आपल्याला योग्य वेळेत योग्य कीटकनाशकाचा फवारा घेणे खूप गरजेचं असतं. तरी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलाय खूप सुंदर असं कीटकनाशक ज्याचं नाव आहे लेसेंटा. लेसेंटामध्ये आपल्याला दोन प्रकारचे कंटेंट बघायला मिळतात, इमिडाक्लोपिड आणि फिप्रोनिल. त्याने आपल्याला मावा, तुडतुडे, थ्रिप्स याच्यावर परिपूर्ण रिझल्ट असा बघायला मिळतो. त्याचा डोस जर म्हटलं तर शंभर ग्रॅम प्रति एकर असा त्याचा डोस आहे आणि तो फवारल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार. पुन्हा मिळूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.